चहा ठेवलेला आहे मी आणि देवपूजा वगैरे सगळं आटपलं. आज इतक्या लवकर कामं झाले. लवकर कामं होण्यामागचं कारण म्हणजे आई गावाला चालली, आई गावाला चालली. हे बघा, आईची तयारी झाली, आई चालली. आणि स्वानंदी मॅडमला असं वाटत आहे ह्याही चालल्या, ह्याही चालल्या, म्हणून ह्या एवढ्या खुश आहेत ना. हे बघा किती खुश, किती खुश, बापरे बापरे बापरे.
बाई पण चालली, दीदी पण चालली.
सानू तू पण चालला, तू पण बुम बुम चालला बाबा.
चला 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 चला
आणि स्वानंदीला असं वाटत आहे की ती पण चालली गावाला.
चला
<laughs> आता तर मला कठीणच वाटत आहे की स्वानंदी कशी राहील म्हणून, कारण ती आईच्या अंगावर आधीच इतकी आहे आणि आता आई चालली गावाला.
कठीण भयानक.
स्वानंदीचे बाबा आहेत तरी आता एक दोन दिवस घरी, मग माहीत होते. तशी आई येणार आहे आठ दिवसानं, छोटंसं काम आहे त्याच्यासाठी येणार आहे, मग लवकरच जाणार, मग नाही राहणार जास्त दिवस. माझी आई होती ना आतापर्यंत, तर खूप आधार होता. खरंच मला कमेंट्स पण येत होत्या की तुमची आई आहे म्हणून तुम्हाला भरपूर काही करता येते, पण खरी गोष्ट होती. पण आता नाही होणार, कारण आता तिलाही जावं लागते. माझा भाऊ पण आता जबलपूरचं ट्रेनिंग करून आलेला आहे परत घरी, आणि तो तिकडे एका कंपनीमध्ये लागलेला आहे क्रिओच्या, तर त्यालाही डबा वगैरे करून द्यायला आईला जाच लागते आता घरी, म्हणून आईला जाच लागणार आहे आता. तरी आई आणि राम दोघंही येतील आठ दहा दिवसात येतील परत, कारण छोटंसं काम आहे, सरप्राईज आहे ते तुमच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण.
जानू
सो चला आता चहा पिते आई आणि निघते. पूर्ण घरात पसारा आहे तो आवरा लागते मला आता. स्वानंदीला घेऊन चालले तसे तिचे वडील आणि ते चालले आईला सोडायला, तोपर्यंत मी घर आवरते, मग स्वानंदीला सांभाळा.
D N D
Sanu तू कुठं चालली?
होम.
बुम चालली तू? स्वानंदी,
बॅग पहिले गाडी चालू करू लागेल, मग बॅग टाकतो लागेल.
हाय स्वानंदी, कुठे चालली पिल्लू तू? सानू कुठे चालली तू?
मारा लागते ना
ऐ बाप रे, काय आहे?
बॅग दे बरं.
अच्छा तुला ते दिसलं का? कबूतर दिसले ना? कबूतर भुरू भुरू, हा भुरू दिसली.
गुरु आहे ना,
कबूतर नाही म्हणला, भुरू म्हणला.
बरं भुरू तर भुरू, भुरू दिसली स्वानंदीला, म्हणून स्वानंदी एवढ्या जोरात ओरडली. बाय सानू, सानू बाय.
गाडी घेऊन
हा
बटना दाबते तिच्या, पूर्ण बटना दाबते. सानू
दे बॅग दे.
बॅग दे.
बाय सानू.
हळू जा, हळू हळू जा. चला, आई तर गेली आता. खरोखर मला आई आहे तर खूप आधार होता आतापर्यंत. आई पण भरपूर दिवस राहिली माझ्याकडे, भरपूर दिवस. लगभग ती मी प्रेग्नंट असताना तेव्हापासून राहिली माझ्याजवळ. तर माझं बाळ आता एक वर्षाचं झालं. भरपूर माझी आई अशी होती की ती स्वतःचं घर सोडून कोणाकडेच जायची नाही, कोणाकडे नाही. तिचं काम आणि ती ना ती माहेरी जायची जास्त, ना कोणाकडे मावशी वगैरे मामाकडे कोणाचकडे जास्त जायची जायची नाही ती. आणि माझं लग्न झाल्यानंतर, मी प्रेग्नंट राहिल्यानंतर मला खरंच विश्वास होत नाही की माझी आई माझ्याकडे एवढी राहू शकते. ती म्हणजे स्वतःचं घर सोडून सहसा जास्त राहतच नाही, पण ती माझ्या इथं भरपूर राहिली. भरपूर म्हणजे तिच्या आयुष्यातलं सगळ्यात जास्त जर ती कुठं राहिली असेल तर ती माझ्याचकडे राहिली. आणि समजते की तिचा किती जीव आहे माझ्यात आणि माझ्या बाळात वगैरे. खूप चांगला आहे, पण आता तिला तिचंही बघावं लागेल. म्हणून आता आता फक्त माझा भाऊ आणि माझी आई येणार आहे. ते माझ्या भावाचा प पेपर राहणार आहे नागपूरला वगैरे कुठे, तर ते येतील. ते थोडंसं छोटंसं कामही आहे आमच्याकडे, म्हणून राहतील ते तीन चार दिवस आणि मग परत जातील. चला आता भराभर कामं आटपून घेतो. स्वानंदी येईल मग, मग स्वानंदीसोबत खेळायचं आहे. चाललो होतो बाहेर फिरायला आता संध्याकाळच्या पहारी. तर हे बघा, आमच्या बाजूनेच राहते टिपल्या आजी. ह्या टिपल्या आजी आहेत. आणि तुझं नाव काय?
सुमन.
सुमन. सुमन आहे, सुमन. आणि तिने बघा किती छान प्रोडक्ट प्रोजेक्ट तयार केलेला आहे. वा, किती बारकाईने केला, खूपच छान.
माझ्या मैत्रिणीसोबत केलाय.
अच्छा, दोघी मिळून केला का? खूपच छान. म्हणजे कशा कशाचा आहे हा?
हा ॲग्रिकल्चरच्या ह्याच्याबद्दल आहे.
ॲग्रिकल्चर बद्दल.
हम्म.
आणि ही आहे सुमन. हाय कर.
हाय.
हाय. खूपच छान केला खरंच. एक व्हिडिओ पाठवला आहे तुम्हाला, तो मी टाकून देईन, आणखी आता जोडून देईन.
हम्म.
चला आता आम्हाला बाहेर जायचं आहे.
हा.
चल पिल्लू, बाबा उभे आहेत. हा हो हो, आई गेली. <laughs> चला बाय कर पिल्लू.
बाय स्वानंदी.
हे बघा, सुमनने आणि तिच्या फ्रेंडने किती छान ॲग्रिकल्चर कल्चरचा प्रॅक्टिकल बनवलं होतं. मला इतकं आवडलं. हे बघा किती बारकाईने त्यांनी काम केलं होतं. केळाची झाडं, कापसाची झाडं, छोटे छोटे बघा कोंबड्या, इतकी छान घरं होते. आणि सूर्यफुलाची झाडं तर अशी वाटत होती ना की जशी काही ओरिजिनलच आहे. आणि नंतर निघालो आम्ही मार्केटमध्ये जायला. काही नाही, असं सहजच गेलो होतो, स्वानंदीचं मन वगैरे रमावं म्हणून. तशी तर बाहेर थंडी होती आणि स्वानंदीला स्टॉल बांधला होता कानाला. त्याच्यामागचं कारण हेच की स्वानंदी अजिबात <laughs> कॅप घालत नाही आणि टोपी वगैरे ती घालूच देत नाही, स्वतःच्या हाताने अशी ओढून ओढून काढते, म्हणून स्टॉल बांधला होता. आणि थंडी बरीचशी होती बाहेर, आणि नंतर छोटे मोठे कामं करून घेतले. काही कामं तर नव्हते म्हणा, तसेच सहजच गेलो होतो स्वानंदीचं मन रमावं म्हणून, आईची आठवण तिला न यावी म्हणून. आणि नंतर गेलो आम्ही थोडंसं चायनीज सेंटरवरती. तसं तर मला बाहेरचं खायला अजिबात नाही आवडत, कारण घरी आल्यानंतर मग जे जे स्वयंपाक करून गेली होती मी तो तसाच राहिला शेवटी. आणि बघा मग स्वानंदी तिथे काही केलं राहतच नव्हती, इतकी चिडचिड करत होती, खूपच चिडचिड करत होती. माहीत नाही का बरं तिला करमत नव्हतं की काय की काय, खूपच मोठमोठ्याने ओरडत होती ती. आणि नंतर फायनली आमचं काय आम्ही हे दिलं होतं, ऑर्डर दिली होती, ती आली आणि मी खाल्ली आधी ऑर्डर आणि नंतर तिच्या वडिलांनी खाल्ली, कारण स्वानंदीलाच बघण्यात त्यांचा वेळ गेला. आणि ती एका एकट्यालाच खाऊ देत होती, काही दोघांना काही खाऊ दिलं नाही तिने शांततेने.
ये इकडे.
नंतर घरी आलो. चला आलो आम्ही घरी, पोट भरून नाश्ता झाला. आता तर घरी स्वयंपाक केलेला आहे, तो जाते की नाही जात तसाच राहते काय माहिती. पिल्लू थंडी होती भरपूर, थंडी म्हणजे थोडीफार होती, पण थंडीमध्ये गरम गरम मंचुरियन खूप टेस्टी लागले. हे बघा मॅडम, उभं राहायचं असते आणि दाराची कडी चालू बंद करायची असते. स्वानंदीला नेण्यामागचं कारण एकच की तिला ती सकाळपासून घरातच होती, थोडासा तिचा माइंड फ्रेश करून आणला अर्धा एक तासात, एखाद तासात बरं वाटत आहे आता. आता थोडीशी खेळेल आणि झोपून राहील माझी स्वानंदी. हो ना पिल्लू? हो. ते उघडून पाहिजे मॅडमला, बघा उघडून पाहिजे तिला, तिचं मन भरतच नाही उघडल्याशिवाय. आता तोपर्यंत ती तिथंच राहील, ठोकू नको. सो चला, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला सांगा, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत जा आणि धन्यवाद. आता आम्ही जेवण करतो, थोडंफार जे काही धकेल ते. ठीक आहे, thank you.